बदलापूर शहरामध्ये आधुनिक तंत्रज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने राजेंद्र घोरपडे सामाजिक प्रतिष्ठान आणि कम्प्युटर शिक्षा संस्था दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने शाळांना संगणक वाटपाचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमांतर्गत एअरसन शाळेला एकूण 10 संगणक आणि एक मॅजिक टीव्ही मोफत प्रदान करण्यात आले आहेत. संगणक शिक्षण आजच्या युगातील अत्यावश्यक बाब ठरत असल्याने प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत संगणक पोहोचावा हा यामागचा मुख्य हेतू आहे. या उपक्रमाद्वारे बदलापूर शहरातील तब्बल 25 शाळांना संगणकांचे वाटप केले जात आहे. विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाच्या गतिमान जगात मागे राहू न देता डिजिटल युगाशी जुळवून घेण्यासाठी ही पुढाकार घेण्यात आली आहे. संगणक शिक्षणामुळे विद्यार्थ्यांना ज्ञानाच्या नवीन दिशा खुल्या होणार आहेत, तसेच त्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळणार आहे. फक्त संगणक देऊन जबाबदारी संपत नाही, हे लक्षात घेऊन या संगणकांचा देखभाल व दुरुस्तीची जबाबदारी पुढील 5 वर्षे कम्प्युटर शिक्षा संस्था स्वतःकडे ठेवणार आहे. संगणकांमध्ये काही बिघाड झाल्यास दुरुस्ती ही संस्थेमार्फतच केली जाईल. त्यामुळे शाळांना कोणताही अतिरिक्त खर्च न करता विद्यार्थ्यांसाठी या साधनांचा पूर्ण उपयोग घेता येणार आहे. याशिवाय शाळेतील दोन शिक्षकांना विशेष प्रशिक्षण देण्यात आले आहे. या प्रशिक्षणामुळे त्यांना संगणक हाताळताना तांत्रिक अडचणी दूर करण्याचे कौशल्य प्राप्त झाले आहे. त्यामुळे संगणक शिक्षणाचा दर्जा अधिक परिणामकारक होणार असून विद्यार्थ्यांना सतत अद्ययावत ज्ञान मिळू शकेल. अशा या उपक्रमामुळे बदलापूरमधील शाळांमध्ये डिजिटल शिक्षणाचा पाया अधिक भक्कम होईल. विद्यार्थ्यांना संगणकाच्या साहाय्याने नव्या जगाशी जोडले जाईल आणि त्यांचा आत्मविश्वास वाढेल. राजेंद्र घोरपडे सामाजिक प्रतिष्ठान आणि कम्प्युटर शिक्षा संस्था दिल्ली यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे बदलापूर शहरातील शैक्षणिक क्षेत्रात नवा अध्याय सुरू होत असल्याचे स्पष्ट दिसत आहे.
We are very thankful to Ghorpade sir and Shiksha Computer Program. We have got this much of 10 computer and one LED. That is very helpful for our students to learn more about computers, and they are exploring a new world from using this computer. And they are given trained for two teachers, Praveen sir and Sushil sir. They learned a lot from there, and they learned hardware as well as software to maintain the computer in very good condition. And they are giving 1 year guarantee, I think so, 1 year guarantee, and they are Maintenance for the computer.
5 year maintenance.
This is very good for our school, and because of Ghorpade sir help, we are get all these facilities. We are thankful to him and his friends and his colleagues. They are also helped a lot, and they are explored the Delhi also with the help of this Shiksha or Ghorpade sir. I am very thankful to it, and our parents, students, and each and every member of Airson is, including Gopal sir, all are thankful to you. In Thank you.
सर्वप्रथम आज या एअरसन या शाळेमध्ये राजेंद्र घोरपडे सामाजिक प्रतिष्ठान तसेच कॉम्प्युटर शिक्षा यांच्या संयुक्त विद्यमाने 10 कॉम्प्युटर देण्यात आलेले आहेत. मोफत 10 कॉम्प्युटर देण्यात आलेले आहेत आणि एक मॅजिक TV देण्यात आलेला आहे. खरं तर कॉम्प्युटर शिक्षा या संस्थेतर्फे एक मोठी संस्था आहे आणि राजेंद्र घोरपडे सामाजिक प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रत्येकाला कॉम्प्युटरचं शिक्षण घेतलं गेलं पाहिजे असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून संपूर्ण बदलापूर शहरामधील 25 शाळांना हे कॉम्प्युटर आपण देत आहोत. या 25 शाळांमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला कॉम्प्युटर आला पाहिजे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर हँडल करता आलं पाहिजे, कारण आत्ता कॉम्प्युटरचं युग आहे आणि कॉम्प्युटरच्या युगामध्ये जर काही आपल्याला कॉम्प्युटर आलं नाही तर कुठेतरी आपण कमी आहोत असं आपल्याला स्वतःला भासलं जाईल. याकरता प्रत्येक विद्यार्थ्याला कॉम्प्युटर आला पाहिजे. अत्याधुनिक युगामध्ये तो त्या कॉम्प्युटरच्या युगामध्ये तो पुढे गेला पाहिजे, हेच उद्देश डोळ्यासमोर ठेवून या एअरसन या शाळेला 10 कॉम्प्युटर आपण मोफत दिलेले आहेत. वैशिष्ट्य म्हणजे की या संपूर्ण कॉम्प्युटरचं संपूर्ण मेंटेनन्स 5 वर्षापर्यंत आमची संस्थाच करणार आहे. की त्याचा हार्ड डिस्क गेलं, त्याचा माऊस गेला, स्क्रीन गेलं तरी ते या शाळेला आपण फ्री ऑफ the cost बसून देणार आहोत, की जेणेकरून 5 ते 10 वर्ष हे कॉम्प्युटर टिकले गेले पाहिजेत आणि त्याचा उपभोग मुलांना घेता आला पाहिजे. या शाळेच्या शिक्षिका, मुख्याध्यापक तसे या शाळेचे जे 2 शिक्षक आहेत त्यांना आम्ही ट्रेनिंगसुद्धा दिलेली आहे की जर कॉम्प्युटर बिघडला तर त्याचं दुरुस्ती कशी करायची, त्याचा रॅम कसा बदली करायचा, माऊस कसा बदली करायचा, या सगळ्याचं ट्रेनिंगसुद्धा या संस्थेतर्फे, आमच्या संस्थेतर्फे देण्यात आलेलं आहे. आणि आता ते कॉम्प्युटर आज आम्ही या शाळेला देत आहोत. उद्यापासून हे कॉम्प्युटर विद्यार्थ्यांसाठी खुले केले जाणार आहेत. मला सांगायला आनंद होतो की आपल्या बदलापूर शहरातल्या 25 शाळांना अशा प्रकारे किमान 10 कॉम्प्युटर आपण देत आहोत आणि विद्यार्थ्यांना जेव्हा हे कॉम्प्युटर चालवायला मिळतील तेव्हा त्यांचा जो आनंद होईल, त्यांना जे शिक्षण मिळेल ते बघून आपल्याला नक्कीच आनंद होईल.